लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 22 एप्रिलच्या भागामध्ये रोहिणी सांगत असते संगीताला, हे बघा या लग्नाला काहीही करून तुम्हाला नकार द्यायला पाहिजे. संगीता म्हणते पण असं कसं, आणि अद्वैतराव चिडले तर, आणि उगाच त्यांनी कलावती तो राग काढला तर. यावरती इकडे लगेचच तिला रोहिणी सांगते, हे बघा मी तुम्हाला समजावून सांगितलं ना काय आहे ते, जर का तुम्ही या लग्नाला होकार दिला तर मात्र तुमच्या कलाचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो आणि याला सर्वतोपरी तुम्ही कारणीभूत ठराल, ही गोष्ट मात्र लक्षात घ्या. असं म्हणत आता रोहिणी मुद्दाम संगीताला धमकवत असते आणि जर का कलाचा संसार वाचवायचा असेल तर तुम्हाला हे लग्न मोडावंच लागेल असं म्हणत धमकी देते. आणि ज्या वेळेला डॅड तुम्हाला विचारतील ना की हे लग्न करायचं की नाही, तेव्हा स्पष्टपणे तुम्ही नकार द्यायचा आहे असं म्हणत असताना तिकडे कला येते. कला म्हणते, आई अगं काय चाललंय? यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, काही नाही, मी जरा इकडे आले होते बोलण्यासाठी. आणि रोहिणी बाहेर गेल्यावरती कला म्हणते, आई काय झालं, या कशाबद्दल बोलत होत्या? त्यावरती संगीता म्हणते, अगं काही नाही, आबाजी साहेबांना ते थोडी शुगरचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून चहामध्ये थोडी साखर कमी टाका असं सांगायला आल्या होत्या. कला म्हणते, खरंच ना? यावरती संगीता म्हणते, हो अगं खरंच सांगते मी तुला. यावरती कला म्हणते, तू आता काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. आबांना ना गोड थोडं आवडतं, पण त्यांना डायबिटीज आहे ना, त्यामुळे त्यांना गोड खायचं नाही आहे असं म्हणत तो विषय तिकडेच संपतो. तोपर्यंत इकडे आता राहुल जात असताना त्याला सरोज अडवते, राहुल एक मिनिट, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. राहुल म्हणतो, कशाबद्दल? यावरती इकडे सरोज म्हणते, बरोबर आहे, आपल्या आईचा लेक अगदी शोभतोस हा, म्हणजे काहीही बोललं ना की वेड घेऊन पेडगावला जायचं, हा रोहिणीचा नियम आहे ना. पण तुमच्या दोघांचं जे काही चाललं असेल ना ते सगळं सगळं माझ्यासमोर येत आहे. तुम्ही दोघंजणं अद्वैतला मिळून अडकवण्याचा प्लॅन करत असाल तर मी इथे खंबीरपणे बसलेली आहे, मी हा प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही असं म्हणत आता मात्र सरोज राहुलला चांगलंच सुनावते. तोपर्यंत इकडे सगळेजण खऱ्यांच्या घरी आलेले असतात आणि दिनकर त्यांचं स्वागत करतो. आता सगळेजण बसल्यावरती अद्वैत म्हणतो, खरं तर मी ना सगळ्यात पहिले तुमची माफी मागतो, म्हणजे जो काही प्रकार घडला ना त्यासाठी खरंच आमच्याकडून खूप खूप मोठी चूक झाली, त्यासाठी मी तुमची माफी मागतो. संगीता म्हणते, काय असं करताय तुम्ही, माफी मागून मला पाप लावताय, माफी मागू नका, जे काय झालं ना त्यात चूक आमची पण आहे, चूक नैनाची पण आहे आणि या सगळ्यामुळे मी तुमची माफी मागते. जावयाने सासूची माफी मागून त्यांना ना अशी लाज देऊ नका किंवा असं ना आमचा असं पाप घडवून आणू नका. यावरती आबा म्हणतात, झालं गेलं, तुम्ही सगळ्यांनी सगळं विसरून जा.
सगळं विसरून जा आणि यामध्ये आता पुढे काय करायचं, झालं गेलं गंगेला मिळालं, पुढे जे करायचं आहे त्याबद्दल आपल्याला ठरवावं लागेल. असं म्हणत आबा आता पुढे जे करायचं आहे म्हणजे लग्न कधी करायचं, काय कधी करायचं असा विषय काढतात. तर संगीता म्हणते, आबाजीराव म्हणजे तुम्ही चुकीचं मानू नका, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, माझी या लग्नाला परवानगी नाही आहे. त्यावरती मग मात्र आबा म्हणतात, का काय झालं? नैना म्हणते, आई अगं असं काय बोलतेस? असं म्हणत सगळ्यांना संगीताच्या बोलण्याचा खूप खूप आता धक्का बसतो. संगीता म्हणते, नाही कसं आहे आबाजीराव, म्हणजे आमच्यामुळे तुम्हाला खूप मोठा नुकसान झाले, आमच्यामुळे तुम्हाला खूप त्रास पण झालाय आणि आज तुम्ही ना हा जो घेऊन आलायत ना लग्नाचा प्रस्ताव, त्यामुळे तुमचं मनच नाही, तुमचं सगळंच मोठं आहे हे आम्हाला समजलेलं आहे. म्हणजे तुम्ही पैशानेच मोठे नाही, तुमचं मनसुद्धा मोठं आहे. पण या सगळ्यामुळे हे लग्न करून तुम्हाला अजून त्रासामध्ये अडकवण्याची माझी इच्छा नाही, माफ करा मला. असं म्हणताना आता मात्र इकडे नैना म्हणते, आई काय बोलतेस तू, का माझ्या आयुष्याची का वाट लावायला निघालेस? यावरती कला म्हणते, ताई जरा नीट बोल. यावरती नैना म्हणते, नीट बोल काय नीट बोल, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि माझं राहुलवरती प्रेम आहे. त्याचप्रमाणे चांदेकरांचा एकुलता एक पहिला अंश माझ्या पोटात वाढतोय आणि तू काय बोलतेस? यावरती संगीता म्हणते, तुझ्या जिभेला हाड, सगळ्यांच्या समोर काय बोलतेस तू? यावरती कला म्हणते, नैनाताई तू जरा शांत बस, तू जरा शांत बस बरं. असं म्हणत ती सांगते, अगं आई असं काय करतेस? यावरती मग मात्र संगीता म्हणते, कसं आहे ना कले, तुझ्या आणि नैनीच्या आयुष्याच्या भल्यासाठी मला हे सगळं करावंच लागणार आहे. यावरती नैना म्हणते, अच्छा म्हणजे हे सगळं कलासाठी होतंय, तर कलासाठी हे सगळं केलं जातंय, वा म्हणजे ना नैनाचं काही झालं तरी फरक पडत नाही. माझ्या अशा अवस्थेत सुद्धा तुला माझ्याबद्दल खरंच काही वाटत नाही आहे, पण तुला अजूनही कलाबद्दलच वाटतंय. म्हणजे या घरामध्ये काहीही झालं ना तरी फक्त कला कला आणि कला, कलाचाच फक्त जप केला जातो. नैनाचं काय व्हायचं ते होऊ दे. यावरती कला म्हणते, तू गप्प बस ताई, मी बोलते ना. असं म्हणत ती आता कला नैनाला शांत राहायला सांगते. त्यावरती नैना सांगते, आता काही मला माहीत नाही आहे, माझं राहुलवरती नितांत प्रेम आहे आणि मला राहुलसोबत आता काहीही करून लग्न करायचंच आहे, कुणी कुणी मला अडवू शकत नाही. असं म्हणत नैना आता खूप आकांतांडव करते. त्यावेळेला मग मात्र कला म्हणते, अगं आई तू विचार कर ना, या सगळ्या माझ्या भल्यासाठी तू जर हे करत असशील तर मलासुद्धा असंच वाटतंय की हे लग्न व्हावं. अगं नैनाताईला न्याय मिळवून देण्यासाठी मी किती धडपडले आणि आत्ता तू जर माघार घेतलीस ना तर सगळ्या गोष्टी ना उलटसुलट होतील. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे प्लीज, तू या लग्नाला होकार दे, कारण यातच सगळ्यांचं भलं आहे, यातच नैनाताईचं पण भलं आहे आणि मला पण तेच योग्य वाटतं. असं म्हणत मग मात्र कला संगीताला समजवते आणि म्हणते, या सगळ्यामध्ये तू लग्नाला होकार दिलास ना तर सगळ्यांचं भलं होईल, नैनाताईचं भलं आणि माझं भलं पण होणार आहे. नैनाताईच्या लग्नातच माझं भलं आहे गं.
असं म्हटल्यावरती फायनली आता मात्र रोहिणीचा डाव पूर्णपणे हाणून पडलेला असतो. संगीता लग्नाला होकार देते आणि आबाजीराव खरं तर आम्हाला माफ करा पण तुम्हालाच या गोष्टीचा त्रास होणार म्हटल्यावर दिनकर म्हणतो, अगं संगे पण आत्ता आपल्यासमोर कोणताही दुसरा पर्याय नाही आहे गं, आपल्याला हे लग्न मान्य करावं लागेल. यावरती संगीता म्हणते, ठीक आहे, तुम्ही सगळेच जण म्हणताय तर या लग्नाला मी होकार देते. असं म्हणत फायनली संगीताने लग्नाला होकार दिल्यावरती सगळेजण खूप खुश होतात. पण आता इकडे रोहिणीचा चेहरा मात्र पडलेला असतो. रोहिणीचा चेहरा पडल्यावरती इकडे मात्र आता रोहिणी विचार करते, मी चांगला डाव रचवून आणला होता, चांगला डाव रचवलेला तरीसुद्धा या कलाने सगळा सगळा प्लॅन फ्लॉप करून टाकला. या कलाने सगळा प्लॅन फ्लॉप केला आणि मला मला तोंडावर पाडले. या कलाला मी सोडणार नाही. आता फायनली तिकडे लग्नाची बोलणी होतात. लग्न कधी करायचं, काय करायचं या बेसिक गोष्टी झाल्यावरती मग मात्र आबा घरी येतात. आबा घरी आल्यावरती राहुलला म्हणतात, हे बघ तिकडे आम्ही लग्नाची सगळी बोलणी ठरवून आलेलो आहोत, आता लवकरात लवकर लग्न करायचं आहे, पण आत्ता तरी तू जरा सामंजस्याने वाग, आता तरी या सगळ्यामध्ये तू न जरा समजूतदारपणा दाखव. या पोरीने धीराने घेतलं म्हणून, म्हणजे अद्वैत आणि कला या दोघांनी धीराने घेतलं ना म्हणून हे सगळं घडलं, नाहीतर ना त्या पोरीच्या मनात असं ना तर तुला जेलमध्ये सुद्धा पाठवायला कमी नसतं केलं. बहिणीला तिच्या फसवलंस या आरोपाखाली तिने तुला जेलमध्ये खडी फोडायला पाठवलं असतं, हा तू विचार कर. पण या दोघांनी धीराने घेतलं आणि आता यापुढे हे सगळं थांबव, यापुढे ही सगळी नाटकं तुझी थांबवायची आहे आणि जे काय करायचं ना ते प्रामाणिकपणे कर. त्या अद्वैतकडून शिक काहीतरी. इतकं सगळं होऊनसुद्धा त्याने स्वतः हे लग्न केलं आपल्या इभ्रतीला राखण्यासाठी आणि तू मात्र हे असे धंदे करतोयस, आता तुझं अति झालेलं आहे. असं म्हणत इकडे आबा राहुलला खूप ओरडत असतात आणि सांगतात, यापुढे जर तुझ्याकडून चूक झाली तर त्या चुकीला माझ्याकडून माफी असणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव राहुल, जर का पुन्हा ही चुकी घडवलीस तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही आहे. राहुल म्हणतो, ठीक आहे आबा. आणि राहुल जायला निघतो. आबा म्हणतात, थांब, माझं बोलणं झालं नाही आहे. आज तू जे काही वागलायस त्यासाठी तुला माफ केलं असलं तरी यापुढे तू अद्वैतचा आदर्श ठेवायचा. कला आणि अद्वैतने जे काही केले ना सारवासारव, त्यामुळे आज सगळं घडले, नाहीतर सगळं बर्बाद झालं असतं, चांदेकरांची इभ्रत धुळीला मिळाली असती. यापुढे असा कोणता प्रकार ऐकू आला तर गाठ माझ्याशी आहे. रोहिणी विचार करते, हे आबा दरवेळेला कला आणि अद्वैतचं कौतुक करतायत, माझ्या मुलाला काही बोलायला वावच देत नाहीत, या कलामुळे हे सगळं घडलंय, कलाला ना मी सोडणार नाही, असा विचार रोहिणी करत असते. त्यावेळेला श्रीकांत विचारतो, आबा मग लग्नाची तारीख वगैरे कधीची काढली? आबा म्हणतात, तसं काय बोलणं नाही झालेलं आहे, पण उद्या रामनवमी आहे, रामनवमी झाली की दुसऱ्या दिवशी आपण सगळी बोलणी करायची आहेत, मग काय काय विधी करायचे ते बघू, पण कसं आहे ना, फार काही तामझाम करायचा नाही आहे, आधीच झाली तेवढी शोभा खूप झालेली आहे, आता तामझाम न करता लवकरात लवकर लग्न उरकून टाकायचं आहे, घरगुती पद्धतीने चार घरातल्या माणसांच्या समोरच हे लग्न व्हायला पाहिजे.
खूप मोठा तामझाम नको असं म्हणत आबांनी उद्या रामनवमी आहे आणि त्यानंतर लग्नाचं ठरवायचं असं म्हटलेलं असतं. आता मात्र इकडे त्याच वेळेला आबा म्हणतात, सुनबाई थांब, आपल्या घरात रामनवमीचा उत्सव कसा होतो याबद्दल तुला काही माहिती नाही आहे. म्हणजे रामनवमीचा उत्सव आपल्या घरात खूप धूमधडाक्यामध्ये होतो. तू नवीन आहेस ना, तू रजनी आणि सरोज यांच्याकडून सगळं सगळं जाणून घे. आणि आपल्याकडे रामनवमीला प्रसाद सुंठोडा लागतो, तुला येतो का सुंठोडा बनवता? कला म्हणते हो आबा, मला सुंठोडा बनवता येतो. आबा म्हणतात आणि एक काम महत्त्वाचं म्हणजे तुझ्या घरच्यांना बोलव हं रामनवमीच्या उत्सवाला. यावरती कला म्हणते आबा पण मी माझ्या घरच्यांना बोलवलं तर सरोज मॅडमना आवडणार नाही, उगाच त्यांना दुखवायला नको. आबा म्हणतात हे बघ, 2 दिवसानंतर लग्नाची बोलणी करायला त्यांना बोलवायला लागणारच आहे ना, मग ते आपले सोयरेच होणार आहेत ना, दोन दोन प्रकारे नाती जुळणार आहेत. त्यामुळे आता सरोजचं म्हणणं म्हणजे तसं काही हे करता येत नाही, कारण ते आता रोहिणीचे पण सोयरे होणार आहेत ना, त्यामुळे सरोजचं म्हणणं आता पूर्णपणे चालणार नाही. तू एक काम कर, तू त्यांना बोलवून घे, पुढे काय होईल ते आपण बघूया असं म्हणत आबांनी खऱ्यांना रामनवमीच्या उत्सवामध्ये सामील करण्यासाठी बोलवायला कलाला सांगितल्यावरती कला फायनली फोन करून त्यांना बोलवायला तयार होते. आता मात्र गोष्टी एक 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 सुरळीत होत चाललेल्या असतात. त्यातच आता अद्वैत आणि कला किचनमध्ये असतात. किचनमध्ये आल्यावरती कला म्हणते अरे तू इथे काय करतोयस? अद्वैत म्हणतो 5 बोटांची रांगोळी कशी काढतात ना ती बघतोय. कला म्हणते तुला कधी सरळ बोलताच येत नाही ना. अद्वैत म्हणतो सरळ प्रश्न विचारशील तर सरळ बोलेन ना मी. हे सगळं चालू असताना अद्वैत ऑरेंज कापत असतो आणि त्याचा हात कापतो. हात कापतो. मग कला त्याच्या हाताला इकडे आता हळद लावण्यासाठी येते. तोपर्यंत रोहिणी चिडलेली असते आणि म्हणते कला तू खूप खूप आगावगिरी केलीस, मला खूप त्रास दिलास, या सगळ्याची शिक्षा तुला नाही तुझ्या नवऱ्याला भोगायला मी लावणार आहे. बघ तू केलेल्या प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा मी अद्वैतला नाही भोगायला लावली तर, असं म्हणत रोहिणी चिडलेली असते. तोपर्यंत किचनमध्ये कला अद्वैतला हळद लावून फुंकर मारत असताना तिकडे सरोज येते. सरोजला हे काही आवडत नाही. रागारागाने त्या दोघांकडे ती पाहायला लागते. ते दोघंजणं सरोजकडे पाहायला लागतात. सरोजला या दोघांची जवळीक जरी आवडली नसली तरी नियतीनेच दोघांना जवळ आणण्याचा प्लॅन केलेला असतो.